नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी भूगोल या विषयाच्या संदर्भातील आणखी एक महत्त्वाचा IMP क्वेश्चनचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये भूगोल या विषयातील भौगोलिक कारणांचा जो प्रश्न आहे त्यामध्ये कोणत्या इम्पॉर्टंट प्रश्नांचा अभ्यास करावा लागेल किंवा कोणते इम्पॉर्टंट प्रश्न आहेत की जे बोर्ड परीक्षेला विचारले जाऊ शकतात, तर या विषयाची माहिती आज आपण पाहतोय. मित्रांनो, यापूर्वी आपण भूगोल विषयाशी पास होण्याच्या संदर्भातली एक सोपी स्ट्रॅटजी डिस्कस केली होती याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक असेल किंवा आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन इयत्ता 12वी भूगोल 2025 IMP क्वेश्चनची एक प्लेलिस्ट आहे, ती ओपन केली की तुम्हाला सर्व IMP क्वेश्चनचे व्हिडिओ मी एकत्रित त्या त्या प्लेलिस्टमध्ये अपलोड केलेले आहेत. तुम्हाला एकाच ठिकाणी ते व्हिडिओ मिळून जातील, तर ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला ह्याही प्रश्नाचा अभ्यास कळेल आणि आधीच्याही जे काही प्रश्न आपण अपलोड केलेले आहेत इम्पॉर्टंट क्वेश्चनचे त्यांचाही उपयोग होईल. प्रामुख्याने याच्यामध्ये नकाशात दाखवणाऱ्या बाबींचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकताय. आज भौगोलिक कारणं पाहायची आहेत, तर चला सुरुवात करूयात. महत्त्वाचे याच्यामध्ये कोणते प्रश्न आहेत भौगोलिक कारणांचे जे येऊ शकतात बोर्ड परीक्षेला. त्यामध्ये पहिला प्रश्न, जगातील लोकसंख्या वितरण असमान असते. हा प्रश्न तर खूप वेळा रिपीट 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 बोर्ड परीक्षांनाच विचारला गेला. त्यामुळं एखादा प्रश्न जर रिपीटली विचारला जात असेल तर आपण असा विचार करतो की हा बोर्ड परीक्षेला येऊन गेला आहे, परत येणार नाही. पण खूप वेळा तोच रिपीट होतो आणि आपण त्याचा अभ्यास करायचं राहून जातो. तर मग इम्पॉर्टंट आता फक्त असे नाहीत की जे येऊन गेले ते सोडून येतील, काही प्रश्न त्याच्यातले रिपीट होतील, म्हणून आपण त्याच्यावरती फोकस करतो आहे. यामध्ये हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, त्याची कारणं शोधून ठेवा. दुसरा आहे, वाहतुकीच्या सोयींमुळे लोकवस्तीत वाढ होते. हा प्रश्न देखील एक महत्त्वाचा आणि Important question वाटतोय. एखादं कारण लोकसंख्या वाढीचं विचारात घेऊन त्याच्यावरती कारण तयार होतं, तर तेही अभ्यासतानाच प्रॉपर कारणं अभ्यासा म्हणजे लिहायला तुम्हाला कोणतंही विचारलं तरी लिहिता येऊ शकेल. तिसरं आहे, विकसित राष्ट्रांमध्ये शेती व्यवसायात गुंतलेल्या लोकांची संख्या कमी आहे. हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. विकसित राष्ट्रांमध्ये शेती व्यवसायात कमी लोक असतात, त्याचे कारण काय आहे ते आपल्याला सांगायचे. चौथा प्रश्न आहे, स्थलांतर हे नेहमीच कायमस्वरूपी असते असे नाही. स्थलांतर होतं पण ते कायमस्वरूपीसाठी होतं असं नाही, मग त्याचे काय कारण आहेत ते आपल्याला सांगायचे. नगराची वाढ ही भूमी उपयोजनाशी निगडीत आहे, हे देखील महत्त्वाचं घटक आहे. याच्यावरती बाकीच्या प्रश्नांमध्ये तुम्हाला रिलेटेडली काहीतरी कारणं सांगता येतील, पण हे असं आहे की सुचत नाही प्रश्न समोर आल्यानंतर की काय कारण सांगू, तर त्यासाठी अभ्यास लागेल करायला, आपल्याला ते पाहावं लागेल, तर त्यासाठी हे प्रश्न विचारात घ्या. सहावा आहे, ग्रामीण वसाहतीमध्ये भूमी उपयोजन हे शेतीशी निगडीत असते. जे सेम आहे, परंतु तिथं नगरांच्या वाढीबाबत म्हटलं आणि परत ग्रामीण वसाहतींच्या बाबत म्हटलं, म्हणजे शहरी भागात पण आणि ग्रामीण भागात पण दोघांमध्येही तो प्रश्न आहे. मी तो सोडून दिला नाही, कारण प्रश्न असा आहे की तिकडे वेगळी कारणं आहेत, इकडे वेगळी कारणं आहेत, म्हणून तो तुम्हाला विचारात घ्यावा लागेल. त्यानंतर हा प्रश्न पण खूप वेळा विचारला पहा मित्रांनो, कॅनडामध्ये लाकूडतोडीच्या व्यवसायाचा विकास झालेला आहे, काय रिझन आहेत, का कॅनडामध्ये लाकूडतोड व्यवसाय मोठ्या प्रमाणात केला जातो आहे, त्याची कारणं आपल्याला सांगायची आहेत. विचार करून जा, पाहून जा. पुढचा प्रश्न आहे, शिकारीवर बंदी घालण्यात आलेली आहे, त्याचं काय कारण आहे? म्हणजे आपल्याकडं सलमान खानवरती कितीतरी दिवस केस चालू होती काळवीट हरणांच्या शिकारीच्या संदर्भामध्ये, हे असं का झालेलं आहे, का बंदी घातण्यात आलेली आहे, त्याची कारणं आपल्याला सांगायची आहेत. यानंतर जाऊयात पुढच्या कारणाकडे. पुढचा आहे, भारतातील छोटा नागपूर पठारावर खाणकाम व्यवसाय विकसित झालेला आहे. काय रिझन आहे त्याची, काय कारणं आहेत ते अभ्यासून जायची आहेत. त्यानंतर उद्योगधंद्यांचे वितरण असमान असते, सगळीकडे सारख्या प्रकारचे उद्योगधंदे पाहायला मिळत नाहीत, मग का पाहायला मिळत नाहीत त्याचं कारण पाहिजे ना आपल्याला. दक्षिण अमेरिकेतील उद्योगांच्या विकासाला अवरोध करणारे अनेक घटक आहेत, का आहेत तिथं उद्योगधंद्यांचा विकास करत असताना तिथं अडथळे आणणारे का घटक आहे, कोणते घटक आहे, खूप घटक आहे, का आहेत ते. नेक्स्ट पुढचं आहे, तृतीयक आर्थिक क्रियांमध्ये सेवा आणि विनिमय यांचा समावेश होतो. का होतो सेवांचा आणि विनिमय घटकांचा तृतीय व्यवसायामध्येच का होतो, त्याचं कारण आहे. याचंही उत्तर तुम्हाला सापडणार नाही, पाहून जावं लागेल, अभ्यासावं लागेल ती तर सांगता येईल. पाचवं आहे, भौगोलिक विविधता ही व्यवसायास पोषक असते. तर आमच्यासारख्या लोकांना ह्याची उत्तरं इन जनरल पण लिहिता येतील, तुम्हाला किती येतील माहीत नाही, पण आम्ही त्या घटकांच्या अभ्यासाच्या नॉलेजवरून ते थोडंफार लिहू शकतो. पण असे काही प्रश्न की त्याच्यात काहीच सुचत नाही, त्यावेळेस त्याचा अभ्यास असावा लागतो. नेक्स्ट आहे, हवाई वाहतुकीचे प्रमाण वाढत आहे. तर हे फक्त मी हवाई वाहतुकीचे घेतले, पण तुम्हाला लगेच याच्या एकाच वेळी रेल्वे वाहतूक, रस्ते वाहतूक, जलवाहतूक हे डोळ्यासमोर येऊन गेले पाहिजे. याचा प्रश्न आला तर काय उत्तर लिहिता येईल, तर तेही पहा. हवाई वाहतूक बरेच वेळा विचारली गेलेली, म्हणून मी हा प्रश्न घेतला आहे. नेक्स्ट आहे, प्रादेशिक विकास हा प्राकृतिक रचनेवरती अवलंबून असतो. हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. प्राकृतिक रचनेवरती बरेचसे घटक अवलंबून आहेत, तर त्याच्यात प्रादेशिक विकास हा घेतलेला आहे. असे बरेच घटक तुम्हाला पाहायला मिळते. त्यानंतर आहे, हिमालयीन पर्वतीय प्रदेशाचा फारसा विकास झालेला नाही. हिमालयी पर्वतांच्या संदर्भातील जे प्रदेश आहेत त्यांचा फारसा विकास झालेला नाही. का झालेला नाही आहे त्याची कारणं विचारलेली आहेत. नेक्स्ट पुढचं आहे, मानवी भूगोलाचे स्वरूप विभिन्न शाखांशी निगडीत आहे. मानवी भूगोलाचं स्वरूप हे वेगवेगळ्या शाखांशी निगडीत आहे, तर त्याचं काय कारण आहे. त्यानंतर आहे, भूगोल या विषयाचे स्वरूप गतिशील आहे.
आता हे जे प्रश्न आहेत ते थोडे कमी वेळा विचारले गेलेले आहेत, परंतु कमी वेळा विचारलेले प्रश्न पण रिपीट होऊ शकतात ना, म्हणून ह्या घटकांचा अभ्यास करायचा आहे. सुरुवातीला जे क्रम दिलेत मी सांगितलेले दिलेले प्रश्न ते फार इम्पॉर्टंट आहेत. नंतर नंतर हे थोडी कमी महत्त्वाचे पण येऊ शकतात, अशा प्रकारचे प्रश्न आहेत. त्यानंतर तिसरा आहे, दक्षिण अमेरिकेतील उद्योगांचा विकास मर्यादित आहे. का मर्यादित आहे त्याचं कारण आपल्याला सांगायचं आहे. चौथा प्रश्न आहे परत, पर्वतीय प्रदेशात विरळ लोकवस्ती आढळते. आता जास्त लोकवस्ती आढळते, विरळ लोकवस्ती आढळते, असे बरेचसे प्रश्न तयार होतात. तुम्ही हे घटकच मुळात अभ्यासताना दीर्घोत्तरी प्रश्नांमध्ये जर प्रॉपर अभ्यासले तर इथं त्याच्यावरती विचारलेल्या इतर प्रश्नांचाही सहज उत्तरं तुम्हाला लिहिता येते. नेक्स्ट आहे, ग्रामीण भागाकडून शहरांकडे स्थलांतर वाढत आहे. का बरं वाढत असेल त्याची कारणं सांगायची आहेत. आशिया खंडाची लोकसंख्या घनता सर्वाधिक आहे. इतर खंडांच्या तुलनेत आशिया खंडातली लोकसंख्या खूप प्रचंड आहे. म्हणजे सर्वच देश जे आहेत ना त्याच्यामध्ये भारताची लोकसंख्या, चीनची लोकसंख्या, यांसारखे बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, छोटे छोटे काही राष्ट्र आहेत, पण लोकसंख्या मात्र प्रचंड आहे. मग असं का आहे? आशिया खंडात ही लोकसंख्या सर्वाधिक का पाहायला मिळते? रशिया एका बाजूला, अमेरिका एका बाजूला, ऑस्ट्रेलिया एका, एवढे विरळ लोकसंख्येचे प्रदेश आहेत तिकडे. इथं मात्र आपल्याला जास्त दिसतात. रिझन काय त्याचं? लोकसंख्या वितरणावरती सामाजिक घटकांचा परिणाम होतो. मी सांगितलं हे सामाजिक, आर्थिक, राजकीय, प्राकृतिक हे सगळे घटक पाठ करा, ते तुम्हाला इतर ठिकाणी पण त्याच्यावर प्रश्न असणारच आहे. पण कारणामध्ये पण एखादा घटक त्याच्यावर विचारला जाऊ शकतो, तर त्याचा अभ्यास असला पाहिजे. आणि शेवटचा प्रश्न आहे, स्थलांतरामुळे शहरात अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. मित्रांनो, हे होते भूगोल या विषयातल्या महत्त्वाच्या भौगोलिक कारणांचे प्रश्न की ज्याचा अभ्यास आपल्याला करून जावा लागेल. आपल्याला जेवढी कारणं लिहायची आहेत त्यापैकी बऱ्याच प्रमाणातले प्रश्न ह्याच्यातले यावेत अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये इतर राहिलेले जे प्रश्न आहेत त्याच्यावरती देखील आपण इम्पॉर्टंट IMP question शोधणार आहोत आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुमचा अभ्यास चालू ठेवा. ह्या अभ्यासासोबत जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल त्यावेळेस तुम्हाला हे प्रश्न पुन्हा एकदा सरावासाठी घ्यायचे आहेत आणि या सगळ्यांचा विचार करून बोर्ड परीक्षेला जायचे. जे हुशार विद्यार्थी त्यांचा अभ्यास झालेला असेल त्यांनी पण एकदा रिव्हिजन या प्रश्नांचे करून घ्या, जेणेकरून जास्त महत्त्वाचा फोकस या प्रश्नांकडे तुमचा असेल. आत्तापर्यंत आपण बोर्ड परीक्षेला जेवढे काही व्हिडिओ अपलोड केले त्या सर्व विषयांच्या संदर्भात तुमच्या लक्षात आलं असेल की बऱ्याच प्रकारचे प्रश्न आपण दिलेले प्रत्येक विषयात रिपीट झालेले आहेत आणि ते आलेले आहेत. म्हणजे याच्यावरून एक बोर्ड परीक्षेतले आपल्याला तयारी व्यवस्थित करून जाता येते आणि त्याचा फायदा बोर्ड परीक्षेमध्ये घेता येतो. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.